नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत अहिल्यानगर जिल्ह्यातील इतिहासात हरवलेल्या पण अत्यंत महत्त्वाच्या जामगाव किल्ल्यावर. हा किल्ला पाहता क्षणी लक्षात येतं की तो केवळ एक दुर्ग नाही, तर तो त्या काळचा रणांगणाचा साक्षीदार आहे. इतिहास, शिल्पकला आणि स्थानिक संस्कृती यांचा अनोखा संगम म्हणजे हा जामगावचा किल्ला. चला तर मग आजच्या सफरीची सुरुवात करूया फक्त आणि फक्त Saurabh jambhale व्लॉगवर. अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यात जामगावचा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्यात असलेली महादजी शिंदे यांच्या वाड्यात सध्या रयत शिक्षण संस्थेचे ॲग्रिकल्चर पॉलिटेक्निक कॉलेज भरते, त्यामुळे किल्लाही त्यांच्या ताब्यात आहे.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे जामगावच्या या किल्ल्यामध्ये. तर किल्ल्याची जे काही माहिती आहे ते तुम्हाला मी देणारच. तर आता आपण शिरलो आहे जामगावच्या किल्ल्यामध्ये.
या किल्ल्याला एकूण 4 दरवाजे असून त्यापैकी एकच चालू ठेवलेली असून बाकीचे दरवाजे बंद आहेत. किल्ल्यातील वाड्यात कॉलेज असल्याने सुट्टीच्या दिवसात गेले तर किल्ला पाहणे होते. खाजगी वाहनाने एका दिवसात जामगावचा किल्ला तेथून 12 किलोमीटर असलेले पारनेर येथील सिद्धेश्वर मंदिर आणि तेथील निसर्गरम्य परिसर पाहता येतो. जामगावच्या भुईकोटला एक टेकडीची पार्श्वभूमी आहे, त्यामुळे जामगावच्या किल्ल्याची तटबंदी टेकडीच्या दोन बाजूंना भिडवलेली आहे, पण टेकडीच्या संरक्षणाची काही व्यवस्था केलेली आढळत नाही. तब्बल 86 एकरावर पसरलेल्या या किल्ल्याची तटबंदीत 20 बुरुज आणि 4 दरवाजे आहेत. त्यातील 3 दरवाजे बंद केले असून एकाच दरवाजातून किल्ल्यात जाता येते. बाकीचे दरवाजे बंद करण्यात आलेले आहेत. या किल्ल्याची तटबंदी आणि बुरुज आजही चांगल्या स्थितीत आहे. किल्ल्याच्या आतमध्ये प्रवेश केल्यावर समोर दुहेरी तटबंदी दिसते. या तटबंदीत महादजी शिंदे यांचा वाडा आहे. या वाड्याकडे न जाता प्रथम डाव्या बाजूला दिसत असलेल्या मंदिराकडे जावे. हे मंदिर पेशवेकालीन आहे. पेशवेकालीन मंदिर शैलीतील रामाचे मंदिर आणि त्याच्यासमोर असलेले हनुमानाचे मंदिर येथे आपल्याला पाहायला मिळते. मंदिरात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती आहेत. मंदिरात गावकऱ्यांचा वापर नाही, त्यामुळे मंदिर अस्वच्छ झालेले आहेत. रामाचे मंदिर पाहून झाल्यावर समोर दिसणाऱ्या दुसऱ्या मंदिराकडे जावे. हे विठ्ठल रखुमाईचे मंदिर असून त्याचीही निगा राखली जात नाही. या मंदिराच्या मागच्या बाजूला काही अंतरावर किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. दोन्ही मंदिरे पाहून झाल्या की परत आपण वाड्याकडे जाणाऱ्या रस्त्याने यावे. या रस्त्याने वाड्याकडे जाताना दोन्ही बाजूला अनेक वास्तूंचे चौथरे दिसतात, कारण पूर्वीच्या काळी या किल्ल्यातच जामगाव वसलेले होते. नंतरच्या काळात ते किल्ल्याबाहेर बसवण्यात आले. वाड्याकडे जाताना उजव्या बाजूला 3 कमानी असलेली मशीदची इमारत दिसते, तर डाव्या बाजूला एक विटांनी बांधलेली पाहायला मिळते. वाड्याच्या आतमध्ये जाण्यासाठी इथे एक छोटा दरवाजा उघडा केलेला आहे. तर या दरवाजातून आपण आता आत शिरूया.
तर आता आपण राजवाड्याच्या आतमध्ये शिरलेलो आहे आणि इथे बघू शकता भव्य दरवाजा आणि इथे दिलेल्या देवड्या. आता हा जो किल्ला आहे आणि हा जो राजवाडा आहे तो ॲग्रिकल्चर शिक्षण संस्था जी आहे, ॲग्रिकल्चर डिप्लोमा या शिक्षण संस्थेला इथे दान देण्यात आला आहे 1955मध्ये.
दरवाजातून आत गेल्यावर डाव्या बाजूला घोड्यांच्या पागा दिसतात. समोरच्या बाजूला 8 पायऱ्या आहेत, त्या चढून गेल्यावर आपण वाड्यासमोर येतो. वाड्यासमोरच उजव्या बाजूला प्रशस्त विहीर आहे. वाडा दुमजली आहेत. वाड्यात अनेक वर्ष रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यात असल्याने त्यात काही बदल केलेले आहेत. वाडा पूर्ण फिरून पाहता येतो. वाड्यात फारसे कोरीवकाम किंवा नक्षीकाम केलेले नाही. या किल्ल्याचा इतिहास आपण थोडक्यात जाणून घेऊया. जामगाव हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील एक गाव आहे. अहमदनगर सध्या अहिल्यानगर म्हणून ओळखले जाते. या गावात महान प्रशासक आणि पेशव्यांचे एक सेनापती महादजी शिंदे यांचा किल्ला आहे, ज्यांना त्यांच्या शौर्यासाठी जगीर नावाचा परिसर भेट म्हणून मिळाला होता. महादजी शिंदे यांच्या वंशजांनी हा किल्ला रयत शिक्षण संस्थेला भेट म्हणून दिला आहे. महादजी शिंदे हे रानोजी शिंदे, महान बाजीराव पेशवा यांचे विश्वासू सहकारी, यांचे पाचवे पुत्र होते. महादजी शिंदे हे एका महान योद्धा होते आणि त्यांनी उत्तर प्रदेश तसेच दिल्लीत मराठी राज्य स्थापन केले. पानिपत येथील रक्तपातात जखमी होऊन त्यांना सिंहासन मिळाले. त्यांनी युद्धाच्या नवनवीन पद्धती आणल्या. 1769मध्ये लाल किल्ला जिंकणाऱ्या मराठा सैन्याचा तो एक भाग होता. 1792 पर्यंत सिद्दींचा विजय पूर्ण झाला. पेशव्यांच्या नावाने मराठा साम्राज्यावर त्यांची एक पकड मुघलांच्या नाममात्र साम्राज्यावर पूर्णपणे शिक्कामोर्तब झाली. 1795 मध्ये त्यांना खूपच लहान वयात हे जग सोडून जावे लागले. वाड्याच्या गच्चीवरून किल्ल्याचा संपूर्ण परिसर दिसते. वाड्याच्या भिंतीतही जंग्या आहेत. वाडा पाहून विहीरजवळ वाड्यात तटबंदी असलेल्या दुसऱ्या दरवाजाच्या बाहेर पडावे. तेथून वळसा घालून मुख्य दरवाजापाशी आल्यावर आपली गडफेरी पूर्ण होते. किल्ला पाहण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागतो. तर मंडळी, ही होती जामगाव किल्ल्याची एक महत्त्वपूर्ण आणि रोमांचक सफर. अशाच दुर्गदर्शनाच्या, ऐतिहासिक शोधाच्या आणि निसर्गरम्य ब्लॉगसाठी Saurabh jambhale ब्लॉगला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा.
तर मित्रांनो, आपण आलो होतो जामगावच्या या किल्ल्यावर. तर इथे हा जो किल्ला आहे तो जसं की आपल्याला माहीत पडलेला आहे की कॉलेज संस्थेला दान देण्यात आलेला आहे आणि इथे असं बघण्यासारखं भरपूर काही आहे. आणि त्यावेळेसचं जे कन्स्ट्रक्शन होतं अतिशय म्हणजे अप्रतिम.
तर आपण सगळं हे कन्स्ट्रक्शन वगैरे सगळं बघितलेलं आहे आणि जास्त पूर्ण ते एक्सप्लोअर करू नाही शकलो तरी drone व्ह्यूच्या मार्फत तुम्हाला जितकं मी दाखवू शकलो तितकं दाखवलं आहे आणि माहिती पण दिली आहे. तर तुम्हाला हे माहिती कशी वाटली आणि हे व्हिज्युअल कसे वाटले नक्की मला कळवा कमेंट करून. आणि होप तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. तर इथे मी हा व्लॉग संपवतो. चला भेटूया नेक्स्ट संडे, नेक्स्ट व्लॉग आणि नेक्स्ट माहितीसोबत. Bye bye.